श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. परी सर्वता आपुले जीवी, केलियाची शे काही चिनुरवी, ऐसी धुवोनी कर्मे द्यावी माझ्या हाती. पण आपल्या अंतःकरणात मी अमुक केले अशी कर्तृत्वाची यत्किंचित देखील आठवण होणार नाही, अशी धुतल्याप्रमाणे सर्व कर्मे मला अर्पण कर. श्लोक. शुभाशुभ फलेरेवं मोक्षसे कर्मबंधने, संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो मामुपेष्यसि. ज्ञानोबा तुकाराम. मग अग्निकुंडी बीजे घातली, तिये अंकुर दशे जेवी मुकली, तेवी न फळतीची मज अर्पिली शुभाशुभे. मग अग्निकुंडात घातलेले बी जसे अंकुर दशेला येत नाही, त्याप्रमाणे मला अर्पण केलेले पुण्यपापरूप कर्मही सुखदुःखरूप फळ देत नाही. अगा कर्मे जै उरावे, तै तिही सुखदुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे देहा एका. अर्जुना, कर्म जर राहील तर त्याचे सुख किंवा दुःख फळ होईल आणि ते कर्मफळ भोगण्याकरता देह घ्यावा लागणार, म्हणजे जन्माला यावे लागणार. ते उगानिले मज कर्म, तेव्हाची पुशिले मरण जन्म, जन्मासवे श्रम वरचिलही गेले. ते कर्मच जर कर्तृत्वासह मला अर्पण केले तर कर्माच्या अर्पणाबरोबरच जन्ममरण पुसले जाते आणि जन्म नाहीसा झाल्याबरोबर जन्मांतरी मिळणारे दुःखही नाहीसे होते. म्हणून अर्जुना या परी पाहेचा वेळू नवेल भारी, हे संन्यासयुक्ती सोपारी दिदली तुझ. म्हणून अर्जुना, कर्मकर्तृत्व व भोक्तृत्वरहित होऊन मद्रूप होण्याची ही सोपी युक्ती तुला सांगितली आहे आणि याप्रमाणे याचा अनुभव घेण्याला तुला फार वेळ लागणार नाही. या देहाची या बांधोडीन पडिजे, सुखदुःखांची या सागरीन बुडिजे, सुखे सुखरूपा घडिजे माझियाची अंगा. या संन्यासयुक्तीने देहाच्या बंदिवासात पडावे लागत नाही, सुखदुःखाच्या समुद्रात बुडावे लागत नाही व सुखाने माझ्या सुखस्वरूप अशा अंगाशी तू मिळून जाशील किंवा मद्रूप होशील. श्लोक. समोहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रिया, ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहं. ज्ञानोबा तुकाराम. तो मी पुसशी कैसा, तरी जो सर्वभूती सदा सरिसा, जेत आप परू ऐसा भागू नाही.
तो मी कसा आहे असे जर तू विचारशील अर्जुना, तर तो मी सर्व भूतांच्या ठिकाणी सारखाच आहे, म्हणजे संपूर्ण विषमभावरहित आहे. माझ्या ठिकाणी आप पर असा भेद नाही. जे ऐसिया माते जाणोनी, अहंकाराचा कुरुटा मोडोनी, जे जीवे कर्मे करुणी माते भजले. सर्वत्र भगवान सम आहे असे माझे स्वरूप जाणून व अहंकाराचे घर मोडून जे जीवभावाने व कर्माच्या द्वारा माझी भक्ती करतात, ते वर्तत दिसती देही, परी ते देहीना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. ते आपल्या देहाच्या ठिकाणी आहेत असे दिसत असले तरी ते आपल्या देहाच्या ठिकाणी नसतात, माझ्या ठिकाणी असतात आणि मी त्यांच्या हृदयात संपूर्ण असतो. सविस्तर वटत्व जैसे बीजकणिके माझी असे, आणि बीजकणू वसे वटी जेवी. वडाच्या वृक्षाचा संपूर्ण विस्तार असा त्याच्या छोट्याशा बीजात असतो आणि ते छोटेसे बी वडाच्या वृक्षात असते. तेवी आम्हा तया परस्परे, बाहेरी नामाचीची अंतरे, वाचुनिया तुवट वस्तू विचारे मी तेची ते. त्याप्रमाणे मी व माझे भक्त यांचा परस्परात बाहेर नावाचाच भेद असतो. आत असलेल्या आत्मवस्तूचा विचार करून पाहता ते आणि मीच एकच आहेत. आता जायांचे जैसे लेणे, अंगावरी हाच वाणे, तैसे देह धरणे उदासतयांचे. उसने आणलेले दागिने जसे परत द्यावे लागत असल्यामुळे नुसते अंगावर घातले जातात, त्याप्रमाणे माझे भक्त उदास राहून देह धारण करतात. परिमळू निघालिया पवना पाटी, मागे ओस फुल राहे देटी, तैसे आयुष्याची मुठी केवळ देह. फुलाचा सुगंध वाऱ्याबरोबर जाऊ लागला की मागे नुसते फूल देठाला धरून राहते, त्याप्रमाणे माझ्या भक्तांचे देह केवळ प्रारब्धाच्या मुठीत असतात. हेर अवष्टंबू जो आगवा, तो आरुडोनी मदभावा, मजचिया तू पांडवा पैठा जाहला. बाकीचा जो अहंकारादिकांचा खटाटोप भक्ताच्या ठिकाणी दिसतो तो माझ्याशी झालेल्या ऐक्यभावाला धरूनच असल्यामुळे माझ्या ठिकाणी असतो किंवा तो खटाटोप माझाच असतो. श्लोक. अपि चेत्सुदुराचारो भजते मामनन्य भाक, साधुरेव समन्तव्या समग् व्यवसितो हि सा ज्ञानोबा तुकाराम. ऐसे भजते नि प्रेम भावे, जया शरीरही पाठी न पवे, तेने भलतया व्हावे जातीचिया. याप्रमाणे अनन्य प्रेमाने जो माझे भजन करतो तो कोणत्याही भलत्या जातीचा असला तरी त्याला पुन्हा जन्मच प्राप्त होत नाही. आणि आचरण पाहता सुबटा, तो दुष्कृताचा किरसेल वाटा, परिजीवित वेचिले चोहटा भक्तीची आकी. आणि हे उत्तम योद्ध्या अर्जुना, ज्याचे आचरण पाहू गेल्यास ते पापाचरणाचे अंतिम टोक आहे. चारही बाजूने येणारे रस्ते ज्याप्रमाणे एखाद्या चौकात मिळतात, त्याप्रमाणे चतुर्विध चतुर्विध पुरुषार्थ ज्या भक्तीत एकीभूत होतात, त्या माझ्या भक्तीला ज्याने आपले जीवित अर्पण केले आहे. अगा अंतीची मती साचपन पुढिले गती, म्हणून जीवित जेने भक्ती दिदले शेकी. बा अर्जुना, शेवटी मरणाच्या वेळी जशी बुद्धी राहील त्याप्रमाणेच पुढे निश्चित गती होत असल्यामुळे ज्याने आपले जीवित माझ्या भक्तीला समर्पण केले, तो आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमुची अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मरतो निघाला. तो प्रथम जरी अत्यंत पापाचरण करणारा असला तरी ज्याप्रमाणे एखादा महापुरात बुडालेला न मरता जिवंत निघावा, त्याप्रमाणे तो सर्वांपेक्षा ज्येष्ठ पुण्यवान होतो. तयाचे जीवित ऐल थडिये आले, म्हणून बुडाले पण जेवी वाया गेले, तेवी नुरेची पाप केले शेवटलिये भक्ती. महापुरात बुडालेला न मरता महापुरातून ऐलथडीवर जिवंत आला, म्हणून ज्याप्रमाणे त्याचे बुडणे व्यर्थ गेले, त्याप्रमाणे दुराचारानंतर शेवटी अनन्य भक्ती केल्यामुळे त्याचे संपूर्ण मागील पाप नाहीसे झाले व त्याची पाप करण्याची प्रवृत्तीही नाहीशी झाली. या लागी दुष्कृती जरी जाहला, तरी अनुताप तीर्थी नाला, म्हणून मजा तू आला सर्व भावे. म्हणून प्रथम दुराचारी होता तरी त्याने अनुताप तीर्थात स्नान करून, म्हणजे कृतकर्माचा अत्यंत पश्चाताप होऊन सर्व प्रेमभावाने तो माझ्या ठिकाणी प्रेम करू लागला. तरी आता पवित्रतयाचे चिकूळ, अभिजात्यतेची निर्मळ, जन्मले याचे फळ तयाशीच जोडले. तर आता त्याचे सर्व कुळ अत्यंत पवित्र झाले, त्याचेच कुळ कुलीन होय आणि त्यानेच आपल्या जन्माचे सार्थक केले. तो सकळही पडिनला, तपे तोची तपिनला, अष्टांगाभ्यासिला योगुतेने. त्याने सर्व शास्त्रांचे अध्ययन केले, त्याने सर्व तपे केली व त्याने अष्टांग योग केला. हे असो बहुत पार्था, तो उतरला कर्मे सर्वता, जयाची अखंडगा असता मजची लागी. अर्जुना, हे पुष्कळ बोलणे असू दे, ज्याला माझे अखंड प्रेम लागले तोच सर्व कर्मातून सुटला. अवघिया मनोबुद्धीच्या राहटी, भरोनी एकनिष्ठेची पेटी, मज माझी किरटी निक्षेपिली जेने. जेवढे काही मनोबुद्धीचे व्यापार आहेत ते सर्व एकनिष्ठेच्या पेटीत भरून माझ्या ठिकाणी ती एकनिष्ठेची पेटी ज्यांनी ठेवून दिली, म्हणजे तो सर्व कर्मातून सुटला. श्लोक. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्चान्ति निगच्छति, कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. ज्ञानोबा तुकाराम. तो आता अवसरे मज सारिका होईल, ऐसा हनभाव तुझ जाईल, हागा मृतात राहील तया मरण कैसे.
अर्जुना, असे तुला कदाचित वाटेल की माझा भक्त काही काळाने माझ्यासारखाच होईल, पण बाबा, अमृतामध्ये राहणाऱ्याला कसे मरण येईल? पै सूर्यू जो वेळू नुदेजे, तया वेळा की रात्री म्हणिजे, तेवी माझी भक्ती विनजे कीजे, ते महापाप नोहे. जोपर्यंत सूर्य उगवत नाही तोपर्यंत रात्र म्हटली जाते, तसे माझ्या भक्ती वाचून जे केले ते महापाप नव्हे का? माझी भक्ती हाच खरा धर्म होय व माझा भक्तच खरा धर्मात्मा होय. म्हणून तयाचिया चित्ता माझी जवळीक पंडू सुता, तेव्हाची तो तत्वता स्वरूप माझे. म्हणूनच माझ्या भक्तीने जेव्हा त्यांनी आपल्या हृदयात मला जवळ केले तेव्हाच तो माझे स्वरूप झाला. जैसा दीपे दीपू लाविजे, तेथ आदिल कोण हे नोळकीजे, तैसा सर्वस्वे जो मज भजे तो मीची होऊनी ठाके. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता पहिला दिवा कोणता हे ओळखता येत नाही, त्याप्रमाणे सर्व भावाने माझे भजन करणारा मीच होऊन जातो. मग माझी नित्यशांती तया दशा तोची कांती, किंबहुना जिती माझे निजीवे. मग माझी जी नित्य आत्मशांती तीच त्याची दशा असते व तेच तेजही असते. किंबहुना माझे जगणे हेच त्याचे जगणे होय. म्हणजे माझ्याहून माझा भक्त यत्किंचित निराळा नसतो असा त्याचा अर्थ आहे. येत पारता पुढत पुढती, तेची ते सांगू किती, जरी मी या चाड तरी भक्ती न विसंबिजे गा. अर्जुना, आता वारंवार तेच ते काय सांगायचे? माझी प्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल तर माझी प्रेमभक्ती टाकू नकोस. आगा कुळाचिया चोकटपणा न लगा, अभिजात्य झनी श्लाघा, व्युत्पत्तीचा वाऊगा सोसुका वाहावा. मला प्राप्त होण्याला उत्तम कुळात जन्मण्याची गरज नाही. कुळाच्या कुलीनत्वाची प्रशंसा करावी लागत नाही. मी ब्रह्म आहे अशा ज्ञानाहंतेचा हव्यास कशाला करावा? का रूपवयसा माझा आतिलेपणे का गाजा, एक भाव नाही माझा तरी पालाळते. रूप व वय याचा मान आणि किंवा अभिमान व संपत्तीचा डौल मिरवण्याची आवश्यकता नाही. एक माझे अनन्य प्रेम नसेल तर ते हे सर्व व्यर्थ आहे. कणे विन सोपटे कणसे लागली घनदाटे, काय करावे गोमटे ओसनगर. दाण्या वाचून घनदाट फोल कणसे जरी लागली असली तरी त्याचा काय उपयोग? नगर सुंदर आहे पण माणसा वाचून ओस आहे तर त्या नगराचा तरी काय उपयोग? ना तरी सरोवर आटले, राणी दुखिया दुखी भेटले, का वांज फुली फुलले झाड जैसे. सरोवर आटलेले असावे, अरण्यात एका दुःखिताला दुसरा दुःखित मनुष्य भेटावा किंवा फळा वाचून नुसते फुललेले झाड असावे, त्याप्रमाणे.
तैसे सकळ ते वैभव अथवा कुळजाती गौरव, जैसे शरीरा हे सावेव परी जीवची नाही. माझ्या भक्ती वाचून उत्तम जन्म, उत्तम कुळ, उत्तम संपत्ती इत्यादी सर्व मोठेपण जीवा वाचून शरीर असावे तसे आहे. तैसे माझी भक्ती विन जळोते जियाले पण, अघा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. त्याप्रमाणेच माझ्या भक्ती वाचून जे जिवंतपण त्याला आग लागो असे जर मनुष्याचेही जिने असेल तर पृथ्वीवर थोडे का दगड आहेत. पै हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली, तैसी पुण्ये डावलुनी गेली अभक्ता ते. हिवराच्या झाडाची दाट सावली असली तरी सज्जन पुरुष ज्याप्रमाणे तिचा त्याग करतात त्याप्रमाणे अभक्त पुरुषाच्या वाऱ्याला देखील पुण्य राहत नाही. निंब निंबोळिया मोडून आला, तरी तो कावळियाशीची सुकाळू जाहला, तैसा भक्तिहीन वाढिनला दोषाची लागी. कडुनिंबाच्या वृक्षाच्या फांद्या भूमीला टेकतील इतक्या निंबोळ्या आल्या तरी त्या कावळ्यांनाच सुकाळ होतात. त्याप्रमाणे माझी भक्ती न करणारा पापाची जोडी करण्याकरताच जगतो. का षड्रस खापरी वाढिले, वाढुनी चोहटा ठेविले, ते सुनियाचेची ऐसे झाले जियापरी. षड्रसयुक्त पक्वान्नांचे ताट वाढून चौरस्त्यावर ठेवले तर ते अन्न जसे कुत्र्यांना घालण्याच्या उपयोगी असते, तैसे भक्तिहीनाचे जिने, जो स्वप्नीही परी सुकृत नेने, तेने संसार दुःखाशी भाने ओगरिले. त्याप्रमाणे ज्या पुण्याने माझी प्राप्ती होते असे पुण्य स्वप्नात देखील ज्याच्याकडून घडत नाही अशा भक्तिहीनाचे जीवित म्हणजे संसार दुःखापुढे वाढलेले ताटच होय. म्हणून कुळ उत्तम नोहावे, जाती अत्यंजयी व्हावे, वरी देहाचे निनावे पशुचेही लाभो. म्हणून उत्तम कुळातील जन्म नसो, जातीने अत्यंत असला तरी चालेल, आणखी देह पशुचा आला तरी हरकत नाही, पण एक माझी भक्ती असली की पुरे. पाहे पा सावजे हातीरू धरिले, तेने तया काकुळती माते स्मरिले, की तयाचे पशुत्व वाओ झाले पावलिया माते. अर्जुना पहा, नकराने गजेंद्राला धरले तेव्हा त्या गजेंद्राने अत्यंत काकुळतीने माझा धावा केला व माझी प्राप्ती झाल्यामुळे त्याचे पशुत्व व्यर्थच ठरले, म्हणजे माझ्या प्राप्तीला प्रतिबंधक झाले नाही. श्लोक. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येपि स्युः पापयोनया स्त्रियो वेश्यास्तथा शूद्रो स्तेपि यान्ति परां गतिं. ज्ञानोबा तुकाराम. अगा नावे घेता ओकटी, जे आगवेया अधमाची शेवटी, तिये पापयोनी किरीटी जन्मले जे. बा अर्जुना, ज्यांचे नाव घेण्यातही पाप लागते व जे अत्यंत अधमातल्या अधम अशा पापयोनी जन्माला आले ते पापयोनी मूढ मूर्ख जैसे का दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे. ते पापयोनी जन्मले व पाप कर्मानेच अत्यंत दगडाप्रमाणे मतिमंद असले तरी सर्व भावाने माझ्या ठिकाणी दृढचित्त झाले आहेत. जयांची वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझे चिरूप, जयांचे मन संकल्प माझा चिवाहे. ज्यांच्या वाणीच्या ठिकाणी अखंड माझ्या नामाचा व गुणांचा उच्चार होत राहतो, ज्यांच्या दृष्टीला माझे रूप पाहण्यातच सुख वाटते, ज्यांचे मन माझेच अखंड ध्यान करते, माझिया कीर्ती विन जयांचे रीते नाही श्रवण, जया सर्वांगी भूषण माझी सेवा. ज्यांचे कान माझी कीर्ती ऐकल्या वाचून कधी रिकामे राहत नाहीत, सर्व भावाने सेवा हेच ज्यांच्या अंगावरील दागिने होत. जयांचे ज्ञान विषो नेने, जाणीव मज एका तेची जाणे, जया ऐसे लाभे तरी जिने एरवी मरण. ज्यांचे ज्ञान शब्दादिक विषयांना न जाणता मला एकालाच जाणते, अशा रीतीने सर्व इंद्रिये, मन, बुद्धी माझ्याकडे लागली असली तरच ते जगू इच्छितात, नाहीतर ज्यांचे प्राण माझ्या विरहाने देहाला सोडून जाऊ पाहतात. ऐसा आगवाची परी पांडवा, जी आपुलिया सर्व भावा, जिया वया लागी ओलावा मीची केला. याप्रमाणे अर्जुना, जिवंत राहण्याकरता ज्यांनी आपल्या सर्व प्रेमभावाचा जिव्हाळा मलाच मानून घेतले, ते पापयोनी होतुका, ते श्रुतादितही न होतुका, परी मजशी तुकिता तुका तुटी नाही. ते पापयोनी जन्मले असोत की त्यांनी काही अध्ययन केलेले नसो किंवा श्रवण केलेले नसो, पण माझ्याशी त्यांची तुलना केली असता माझ्याहून ते यत्किंचित कमी ठरणार नाहीत. पाहे पा भक्तीचे नियातिलेपणे, दैती देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्व लेणे जयाची महिमे. पहा बरे अर्जुना, माझ्या भक्तीने संपन्न झालेल्या दैत्यांनी देवांना देखील आपल्यापेक्षा कनिष्ठ ठरविले, ज्याच्या थोर भक्तीमुळे मला नरसिंहाचा अलंकार घालावा लागला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.